नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर MPSC 1506. आज आपण बघणार आहोत मराठी व्याकरणचे काही प्रश्न पुढीलप्रमाणे. प्रश्न 1. दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दांना काय म्हणतात? 1. संधी, 2. शब्दयोगी अव्यय, 3. समास, 4. उभयान्वयी अव्यय. उत्तर आहे उभयान्वयी अव्यय. दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. प्रश्न 2. चंद्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? 1. सूर्य, 2. सोम, 3. आदित्य, 4. दामिनी. उत्तर आहे सोम. चंद्र या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सोम. खालीलपैकी कोणते एक विसर्गसंधीचे उदाहरण आहे? 1. वयोमान, 2. सदाचार, 3. देवालय, 4. परीक्षा. उत्तर आहे वयोमान. वयोमान हे विसर्गसंधीचे उदाहरण आहे. प्रश्न 4. जे चकाकते ते सोने नसते या अधोरेखित शब्द कोणत्या सर्वनामाचे उदाहरण आहे? 1. दर्शक सर्वनाम, 2. सामान्य सर्वनाम, 3. संबंधी सर्वनाम, 4. पुरुषवाचक सर्वनाम. उत्तर आहे संबंधी सर्वनाम. जे चकाकते ते सोने नसते हे शब्द संबंधी सर्वनामचे उदाहरण आहे. प्रश्न 5. डोके खाजवणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. 1. विसरणे, 2. आठवायचा प्रयत्न करणे, 3. केसात कोंडा होणे, 4. क्षमा करणे. उत्तर आहे आठवायचा प्रयत्न करणे. डोके खाजवणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ आहे आठवायचा प्रयत्न करणे. प्रश्न 6. मी मुलांना सांगितले या वाक्यातील विभक्ती ओळखा. 1. द्वितीया विभक्ती, 2. पंचमी विभक्ती, 3. चतुर्थी विभक्ती, 4. तृतीया विभक्ती. उत्तर आहे चतुर्थी विभक्ती. प्रश्न 7. तो गाणे गातो या वाक्यातील प्रयोग ओळखा. 1. कर्तरी प्रयोग, 2. कर्मणी प्रयोग, 3. भावे प्रयोग, 4. नवीन कर्मणी प्रयोग. उत्तर आहे कर्तरी प्रयोग. तो गाणे गातो हे वाक्य कर्तरी प्रयोगाचं उदाहरण आहे. प्रश्न 8. तोंडाला कुलूप लावणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. 1. वाचा जाणे, 2. जपून बोलणे, 3. काही न खाणे, 4. काही न बोलणे. उत्तर आहे काही न बोलणे. तोंडाला कुलूप लावणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ आहे काही न बोलणे. प्रश्न 9. आपण स्वतः दोन शब्द बोला या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. 1. अनिश्चित सर्वनाम, 2. पुरुषवाचक सर्वनाम, 3. दर्शक सर्वनाम, 4. सामान्य सर्वनाम. उत्तर आहे पुरुषवाचक सर्वनाम. आपण स्वतः दोन शब्द बोला हे वाक्य पुरुषवाचक सर्वनामचं उदाहरण आहे.
प्रश्न 10. मी काल शाळेत गेलो होतो. या वाक्यातील कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय ओळखा. 1 मी, 2 शाळेत, 3 काल, 4 होतो. उत्तर आहे काल. मी काल शाळेत गेलो होतो या वाक्यात कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहे काल. प्रश्न 11. एकमत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी ओळखा. 1 दुमत, 2 सौम्य, 3 निरुपाय, 4 यापैकी नाही. उत्तर आहे दुमत. एकमत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे दुमत. प्रश्न 12. पंचमी या विभक्तीचा कारकार्थ ओळखा. 1 कर्ता, 2 कर्म, 3 करण, 4 अपादान. उत्तर आहे अपादान. पंचमी या विभक्तीचा कारकर्ता आहे अपादान. प्रश्न 13. त्याने भिकाऱ्याला पैसे दिले. या वाक्यातील क्रियापद ओळखा. 1 त्यांनी, 2 भिकाऱ्याला, 3 पैसे, 4 दिले. उत्तर आहे दिले. त्यांनी भिकाऱ्याला पैसे दिले ह्या वाक्यात क्रियापद आहे दिले. प्रश्न 14. राम नसणे या वाक्प्रचाराचा खालीलपैकी योग्य अर्थ ओळखा. 1 अर्थ नसणे, 2 मंदिरात रामाची मूर्ती नसणे, 3 संधी नसणे, 4 यापैकी नाही. उत्तर आहे अर्थ नसणे. राम नसणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आहे अर्थ नसणे. प्रश्न 15. तरंगिणी या शब्दाचा योग्य अर्थ सांगा. 1 वीज, 2 नदी, 3 दामिनी, 4 अंधकार. उत्तर आहे नदी. तरंगिणी या शब्दाचा योग्य अर्थ आहे नदी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.